स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आज जुन्नर नगर परिषदेच्या शिवजन्मभूमी जुन्नर येथे सेल्फी पॉईंटचा लोकार्पण सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. हा सेल्फी पॉईंट शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी जुन्नरच्या मुख्य चौकात असून पर्यटकांचे आकर्षण बनून पर्यटन विकासात हा सेल्फी पॉईंट नक्की भर पाडेल. नगर परिषदेचे कर्मचारी प्रकाश वनवे यांच्या संकल्पनेतून हा सेल्फी पॉईंट साकारण्यात आलाय. या सेल्फी पॉईंटच्या लोकार्पण सोहळ्यास आज सत्यशील दादा शेरकर स्वतः उपस्थित राहून त्यांनी नागरिकांशी संवाद साधला व सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रसंगी मलाही एक सेल्फी घेण्याचा मोह आवरता येत नाही असे म्हणून त्यांनी नागरिकांसोबत स्वतः सेल्फी काढले. कार्यक्रम आटोपल्यानंतर या ठिकाणी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी पार पाडली. या प्रसंगी निसर्ग संवर्धनाचे महत्त्व पटवून देत प्रत्येकाला एक तरी झाड लावण्याचे व ते जगवण्याचे आवाहन केले. यावेळी आमदार अतुल शेठ बेनके, तहसीलदार सुनील शेळके, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संदीप भोळे, नगराध्यक्ष श्याम पांडे, बाबा परदेशी, माजी प अध्यक्ष देवराम लांडे, देवराम मुंडे, सुनील मेहेर, उज्ज्वलाताई शेवाळे, पूजाताई बुट्टे पाटील, बाजीराव ढोले, बाळासाहेब गाजरे, सुनील ढोबळे, समीर भगत, फिरोज पठाण, भाऊ कुंभार, विनायक गोसावी, आजी माजी नगरसेवक, सेल्फी पॉईंटचे काम केलेले सतीश लोखंडे व त्यांचे सहकारी, नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आदी मान्यवर, महिला भगिनी, शिवभक्त व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील नलावडे सहित मुख्य संपादक उत्तम देसाई, news eighteen crime times, Junnar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.